श्री क्षेत्र दक्षिण काशी वाई चला ढोल्या गणपतीच्या दर्शनाला. क्षेत्रमहाबळेश्वर गाय मुखातून उगम पावलेली श्री कृष्णा नदी किनारी गणपती घाट वाई या गणपती घाटावरील ढोल्या गणपती म्हणजेच महागणपती. श्री क्षेत्र दक्षिण काशी असणारे तीर्थक्षेत्र वाई महागणपती. पेशव्यांचे मामा श्रीमंत गोशाळे यांचे श्री महागणपतीचे मंदिर श्रीमंत गणपतराव भिकाजी रास्ते यांनी सन 1762 साल बांधले असून 1,60,000 रुपये खर्च करून बांधलेले हे पुरातन मंदिर कर्नाटक खाडीतील 267 वर्षापूर्वी बेसाल्ट नावाच्या दगडांनी मोठमोठ्या दगडशिळा वापरून बांधलेल्या या गणपती मंदिराचे महात्म्य नवसाला पावणारा महागणपती जगातील एकाच दगडशिळेमध्ये विलक्षण कोरीव हस्तकलेतून घडवलेली या श्रीमूर्तीची स्थापनेनंतर पूजा लाकडी शिडी लावून करण्यात येत होती. परंतु दरवर्षी ही गणपतीची मूर्ती एका गव्हाच्या उंचीप्रमाणे कमी होत जाणार आणि ज्या दिवशी ही मूर्ती नसेल तेव्हा जगही नष्ट झालेले असणार असे भाकीत मूर्तिकार भिशे यांनी सांगितले आहे. जगभरातून वर्षाकाठी लाखो भाविक भक्त या प्रेक्षणीय गणपती मंदिरात दर्शनासाठी येत असतात. गणपती मंदिराला लागूनच काशी विश्वेश्वरांचे भव्य दिव्य मोठमोठ्या दगडशिळांमध्ये बांधलेले असून पुरातन शिवलिंग गाभाऱ्यात असून मंदिराच्या प्रवेशद्वारावर नंदीचे दर्शन घेण्यासाठी भाविकांची अलोट गर्दी पाहावयास मिळते. वाई परिसरात महाबळेश्वर, पाचगणी, पसरणी व पांडवगडाच्या पायथ्याशी असणारे पांडेवाडी गावातील पांडवजाई मंदिर असून मांढरगावची मांढरदेवी असे अनेक धार्मिक तीर्थक्षेत्र मंदिरे या परिसरात आहेत. चौफेर वार्तासाठी प्रतिनिधी चंद्रकांत काळे, रायगड, माथेरान.
आहे.
चला अंधार असेल आत. चल चल.
ड्रेस खाली करा मागून.
पूर्ण अडकलाय.
अरे तुमची ताई हातात फोटो.
किती रॉंग इन्फॉर्मेशन देते नाही.
ए राजू, हा फोटो काढ.
तुझा फोन.
मी बघितली. अरे लय लय भारी वाटतं.
मग जाऊ आपण, काय दिवसभरात आपल्याला घरी जायचं.
लोणंद इथून जवळ आहे.
आता ते तरी इकडे घेऊन.
आल्यासारखं टेन्शन
लोक कुठून कुठून पालखीला येतात आपल्या.
किती गर्दी असते.
आणि काय 6 जण आहे म्हटलं.